हॅलो फ्रेंड्स, पुण्याच्या सारसबागेत आपलं स्वागत आहे. 1750मध्ये नानासाहेब पेशव्यांनी बांधलेली ही ऐतिहासिक जागा प्रसिद्ध तळ्यातला गणपती आणि मंदिरासाठी ओळखली जाते. विशेष गोष्ट म्हणजे हे मंदिर आधी तलावाने वेढलेले होते, म्हणून याला तळ्यातला गणपती असेही म्हणतात. आता या तळ्यामध्ये तुम्ही सुंदर सुंदर अशी कमळे पाहू शकता. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस, त्यामुळे आम्ही गणपतीचे दर्शन घेण्यासाठी सारसबागेमध्ये आलो. हे मंदिर भक्तांसाठी आणि इतिहासप्रेमीसाठी एक आवर्जून भेट देण्याजोगे ठिकाण आहे. गणेश चतुर्थी असो किंवा साधा दिवस, इथं आलं की एक वेगळा सकारात्मक अनुभव मिळतो. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस असल्यामुळे इथे भरपूर अशी गर्दी होती. प्रत्येकजण गणपतीच्या दर्शनासाठी आतुर होता. गर्द हिरवाईने भरलेली सारसबाग सायंकाळच्या शांत फेरफटक्यासाठी किंवा कुटुंबासोबत पिकनिकसाठी सुद्धा उत्तम आहे. आज तुम्ही पाहू शकता इथली भरपूर अशी गर्दी. सुंदर असं गणपतीचं दर्शन झालं, मनाला खूप समाधान वाटले आणि त्यानंतर गणपतीची आरतीसुद्धा आम्ही इथे अटेंड केली आणि गणपती दर्शन आणि आरतीनंतर आम्ही परत वळलो. गणपती दर्शनानंतर सारसबागेच्या बाहेरच आहे खाऊ गल्ली, खवय्यांसाठी स्वर्ग. इथे तुम्ही पूर्ण चाटपापडीचा मेन्यू पाहू शकता. अगदी शेवपुरी, भेळपुरी, पावभाजी, त्यानंतर मस्तानी, आईस्क्रीम, चायनीज आयटम्स, डोसा. माझी खास शिफारस आहे, इथली पावभाजी आणि भेळपुरी तुम्ही नक्की खाऊन बघा. सारसबाग आणि खाऊगल्ली हे संस्कृती, शांतता आणि चविष्ट स्ट्रीट फूड यांचे परिपूर्ण असे मिश्रण आहे. हे स्ट्रीट फूड खाऊगल्ली बघितली की आपोआप सर्वांना भूक लागतेच. त्यामुळे पुण्यात आला तर या ठिकाणी नक्की या. इतिहास प्लस खाद्य प्लस मजा बरोबर सारसबाग आणि खाऊगल्ली मिस करू नका. आम्ही इथे भरपूर असा बऱ्याच डिशेसवर ताव मारला आणि पोट भरून खाल्ले आणि घरी परत आलो.